आज रोजी सातारा शहरातील सार्वजनिक गणेश उत्सवाच्या अनुषंगानं आजपासून आज आणि उद्या 2 दिवस विसर्जनाची मिरवणूक सुरू आहे. विसर्जनाच्या मिरवणुकीदरम्यान पोलिसांना सुमारे 12 ते 14 तास तर बऱ्याच वेळा 24 तास बंदोबस्त करावा लागतो. त्या दरम्यान बंदोबस्ताचा पॉईंट सोडून कुठेही जाता येत नाही. या बंदोबस्तादरम्यान कर्मचाऱ्यांना जागेवर त्यांना फूड मिळावं, त्यांना जेवण मिळावं या अनुषंगानं बऱ्याच सेवाभावी संस्था पोलिसांना मदत करत असतात. त्याचप्रमाणे आज रोजी श्री बालाजी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीनं गेल्या 24 वर्षापासून हा उपक्रम राबवला जातोय की पोलिसांना बंदोबस्तादरम्यान एक चांगलं दर्जेदार जेवण आणि दर्जेदार फूड पुरवलं जाते. त्याच अनुषंगानं आज रोजी सुद्धा आम्हाला पोलिसांना बंदोबस्ताच्या जवळजवळ 150 पोलिसांना, एकूण 400 पोलिसांना आज फूड पॅकेट वाटप झालेलं आहे.
नाही, एकूण 400.
शाहूपुरी पोलीस स्टेशनच्या सर्व 150 बंदोबस्ताच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा हे फूड पॅकेट उपलब्ध झालेलं आहे. मी श्री बालाजी चॅरिटेबल ट्रस्ट त्याचप्रमाणे पदाधिकारी चोरगे साहेब, काटकरांना, हरीश पाटणे दादा आणि सर्व संचालकांचं धन्यवाद देतो आणि या चॅरिटेबल ट्रस्टनं या उपक्रमासाठी मी शुभेच्छा देतो.
बालाजी चॅरिटेबल ट्रस्ट गणेशोत्सवाच्या पोलीस बंदोबस्ताच्या सर्व पोलीस कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना गेले 24 वर्ष खरं तर त्यांना फूड्स पॅकेट्स देऊन एक सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम करतंय. हे खरं तर एक महाराष्ट्रातला आदर्श असा उपक्रम आहे. हे बालाजी चॅरिटेबल ट्रस्ट हे नेहमीच कुठल्या तरी काहीतरी समाजाला देण्याचं आपण काहीतरी देणं लागतो म्हणून हे देणं देण्याचं काम ते करतात. एक सामाजिक बांधिलकीचा किनार त्या माध्यमातनं खरं तर समाजापुढे येते.
एखादी गोष्ट करायची झाली तर निश्चितपणानं ते चांगल्या पद्धतीने समाजोपयोगी करावी असं एक बालाजी चॅरिटेबल ट्रस्टचं खरं तर ब्रीद वाक्य आहे आणि ते त्या पद्धतीनं ते साध्य करून दाखवतात. आजपर्यंतचे जेवढे काय उपक्रम झाले ते समाज उपयोगाचेच झाले आणि त्याच पद्धतीनं बालाजी चॅरिटेबल ट्रस्टचे आमचे सहकारी संस्थापक राजेंद्र चोरगे साहेब असतील, आमचे कदम साहेब असतील, मेहता साहेब असतील, खंडेलवाल साहेब असतील, हे सगळीच मंडळी खरं तर समाजासाठी फार चांगलं योगदान देत आहेत. ही बाब जमेची आहे. खरं तर समाजासाठी ही जी मंडळी, पोलीस मंडळी जी झटतात आणि त्याच्यामुळं खरं तर आपण आज खरं तर धाडसानं रस्त्यावर फिरतोय आणि हे फिरण्यासाठी पोलीस दलाचा वापर केला जातोय. पोलिसांचा बंदोबस्त हा 24 तास लागेल, 36 तास लागेल, 12 तास लागेल, 8 तास लागेल हे कुणीही सांगू शकत नाही. आजचा बंदोबस्त सुटला की उद्या कुठली कुठली कामगिरी लागेल हे सांगता येत नाही. अशा वेळेला जो मदतीचा हात बालाजी चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून केला जातोय ही बाब अत्यंत चांगली आहे, इतरांना प्रेरणा देणारी आहे आणि अशाच पद्धतीनं पुढचे उपक्रम देखील राबवावेत आणि त्यासाठी गणरायानं त्यांना एक मोठी शक्ती द्यावी. चोरगे साहेब असतील, कदम साहेब असतील, ह्या सगळ्यांनाच एक ताकद द्यावी एवढीच माफक अपेक्षा मी खरं तर गणरायाकडे करतो. आणि इथं आम्हाला बोलवलं, आम्हाला.
सातारकरांच्या हृदयामध्ये ज्या एका संस्थेचं अत्यंत अढळ असं स्थान आहे, ज्या संस्थेनं, ज्या संघटनेनं गेली कित्येक वर्षे सामाजिक कार्याचा, सामाजिक दातृत्वाचा फार मोठा आदर्श महाराष्ट्रामध्ये ठेवलाय, अशी एकमेव साताऱ्याची संस्था बालाजी चॅरिटेबल ट्रस्ट या संस्थेच्या माध्यमातून गेली 24 वर्षे अखंडपणे सातारा शहरामध्ये बंदोबस्तात असलेल्या पोलीस बांधवांसाठी, भगिनींसाठी गणेशोत्सवाच्या विसर्जनाच्या मिरवणुकीच्या आदल्या दिवशी फूड पॅकेट्स वाटप करण्याचा उपक्रम सलगपणे सुरू ठेवण्यात आलेला आहे. मी आमच्या आदरणीय अण्णांनी ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीनेच मी ट्रस्टचे संस्थापक राजेंद्र चोरगे आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. ते यासाठी एखादा उपक्रम एखाद्या शोसाठी आपलं फक्त नाव व्हावं यासाठी 1-2 वर्ष सुरू ठेवला जातो, परंतु तो उपक्रम नंतर त्याला प्रसिद्धी मिळाल्यानंतर बंद केला जातो. परंतु खरोखरच सामाजिक दातृत्वाची भावना असेल, खरोखरच एखाद्या विशिष्ट समाज घटकाविषयी तुमच्या मनामध्ये आदराची, प्रेमाची भावना असेल तर तो उपक्रम सलगपणे चालू राहत असतो. त्यामुळं बालाजी चॅरिटेबल ट्रस्टने जे जे उपक्रम आतापर्यंत हातात घेतले त्या उपक्रमांमध्ये त्यांनी सातत्य ठेवलं, ते उपक्रम कडेला नेले. त्यामुळंच सातारकरांमध्ये बालाजी चॅरिटेबल ट्रस्टचं नाव हे वेगळ्या उंचीवर, वेगळ्या आदराने घेतलं जातं. मी चोरगे साहेबांना, त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना, आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीनं त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना आभारही मानतो की शेवटी पोलीस बांधव हे रस्त्यावर गस्त घालत असतात, गणेशोत्सवाच्या कालामध्ये त्यांना घरी सुद्धा जाता येत नाहीत, रात्र रात्रभर विसर्जन मिरवणुकीमध्ये बंदोबस्तामध्ये राहावं लागतं, अशा बांधवांसाठी तुम्ही हा जो उपक्रम चालू ठेवला आहे या उपक्रमाला आमच्या सर्वांच्या शुभेच्छा असतील. सातारकरांचंही त्याला पाठबळ असेल. पोलीस बांधवांनी सुद्धा या उपक्रमाचा लाभ घेतला पाहिजे आणि चोरगे साहेबांनी असेच नाविन्यपूर्ण उपक्रम ज्यांचा समाजाला फायदा होईल अशा पद्धतीचे उपक्रम राबवावेत, या पद्धतीच्या शुभेच्छा त्यांना आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीने देतो.
श्री बालाजी चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून गणेशोत्सव काळात पोलीस बंदोबस्ताच्या दृष्टिकोनातून जे रस्त्यावर पोलीस यंत्रणा काम करत असते त्यांना अन्नदान करण्याचं भाग्य आमच्या बालाजी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आम्ही गेली 24 वर्ष सातत्यानं करतोय. आज या निमित्तानं या ठिकाणी शाहूपुरी पोलीस स्टेशनचे PI तसंच पत्रकार संघटनेचे काटकर साहेब, हरीश पाटणे साहेब हे सर्व या ठिकाणी आलेले आहेत. या कार्यक्रमानिमित्त मी त्यांना एवढंच सांगू इच्छितो की आम्ही जे काम करतो ते आमचं कर्तव्य भावनेतनं करतो आणि हे सर्व काम आमच्याकडनं देव करून घेत असतो. आम्ही निमित्त मात्र आहे. आजपर्यंत जेवढे जेवढे उपक्रम बालाजी चॅरिटेबल ट्रस्टनं राबवले त्याला सातत्यपणा आम्ही ठेवलेलं आहे आणि असंच आमच्याकडनं चांगलं काम व्हावं ही आम्ही या निमित्तानं देवापुढं प्रार्थना करतो. तसंच पोलीस बंदोबस्त काळात पोलिसांना चांगल्या पद्धतीनं आरोग्य द्यावं, शक्ती द्यावं आणि गणेश भक्तांना सुद्धा मी या निमित्तानं शुभेच्छा देतो. जय हिंद.